साईस्कूलमध्ये माझी मुलगी आहे सातवीला आता गेली तर काही तिथे घाणेडे चाळे वगैरे चालतात समोर मैदानामध्ये वगैरे की हे लवकरात लवकर काय काहीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे किंवा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर यासाठी मी इथे तक्रार नोंदवायला आलेली आहे तिकडली मेन टीचर म्हणून लक्ष्मी टीचर आणि तिच्यासोबत एक जो माणूस आहे तो मला एवढ्या दिवस वाटलेला की जे मिस्टर आहेत म्हणून पण ते मिस्टर नाहीत कोणतरी अनोळखी माणूस आहे त्यांचे ते अफेअर चालतात हे माझ्या म्हणजे माझ्या मुलीवर वाईट परिणाम वगैरे होऊ नये किंवा शाळेतल्या कुठल्याही मुलावर परिणाम होऊ नये यासाठी मी इकडे आलेले आहे कधी हा प्रकार घडला आहे कधी कोणी पाहायला काय माहिती मी स्वतः रोज मुलीला शाळेत घेऊन जाते आणायला जाते हे स्वतः मी डोळ्याने माझ्या बघितलेलं आहे याबाबत तुम्ही काही शाळेला वगैरे काही सांगितलं आहे का सूचना दिली आहे का नाही डायरेक्ट मी इकडे पोलीस स्टेशनला आलेली आहे इथे बदलापूरची जी घटना झाली त्यामुळं पालक असेही धास्तावलेले असतात आणि ही जी साई इंग्लिश स्कूल आहे तर तिथे पण असेच सगळे गैरप्रकार चालू आहेत शाळेच्या आता मॅडमनी जे सांगितलं की शिक्षिका आहे आणि तो कोणतरी एकजण आहे तर ती शिक्षिका तर आहेच पण ती शाळेची ओनर पण आहे मॅनेजमेंटमध्ये ती प्रमुख आहे श्रीलक्ष्मी म्हणून आणि तिचा साथीदार आहे रमेश चव्हाण तर तो, तो पण शाळेच्या मॅनेजमेंटमध्ये आहे आणि शाळेमध्ये शाळेच्या ऑफिसमध्ये बसून आणि शाळेच्या प्रांगणामध्ये त्यांचे अतिशय घाणेरडे चाळे चालतात आणि त्याची विद्यार्थ्यांकडे पण घाणेरडी नजर आहे असं बऱ्याच पालकांची तक्रार आहे आता स्वतः ते ऑफिसमध्ये बसून एवढे अश्लील चाळे करतात त्याचे व्हिडिओ सगळ्या शिक्षकांमध्ये व्हायरल झालेले आहेत शिक्षकसुद्धा त्रस्त आहेत शिक्षकांनाही वाटतं यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि आता शाळेमध्ये ऑफिसमध्ये एवढं अश्लील प्रकार घडत आहेत त्याचे व्हिडिओ घेऊन आम्ही आता कोळशवाडी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत परंतु पोलिसांचं म्हणणं असं आहे की हे शिक्षण विभागाचं काम आहे आम्ही गुन्हा दाखल करून घेणार नाही जास्तीत जास्त आम्ही एन सी करू आता माझं म्हणणं पोलीस प्रशासनाला हे आहे की हा खूप गंभीर गुन्हा आहे शाळेच्या प्रांगणात लहान विद्यार्थ्यांसमोर हे एवढे घाणेरडे चाळे शाळेचेच ट्रस्टी करतायत तर ही खूप मोठा म्हणजे हा गंभीर विषय असूनसुद्धा पोलीस काय आम्हाला म्हणावी तसं आता सहकार्य करत नाही आहे आम्ही थांबलेलो आहोत की आमची एफ आय आर दाखल करा बाकी मग पुढे आम्ही जे शाळेच्या संदर्भात शिक्षण विभाग असो किंवा काय पुढे मंत्रालयामध्ये आम्ही शिक्षण मंत्र्यांना भेटू सगळं करू ट्रस्टी धर्मदा आयुक्तांना भेटू पण जी प्राथमिक त्यांनी जी आमच्या म्हणजे ही ॲक्शन घेतली पाहिजे त्याला पोलीस प्रशासन नाही बोलते right? मी आशा रसाळ आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मी पदाधिकारी आहे नाही पोलिसांनी आज जर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे एकदम जोरात आम्ही आंदोलन सोडू कारण हा विद्यार्थ्यांचा खूप गंभीर त्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न आहे गेल्या अनेक दिवसापासून अशी चाळे चालू आहेत असं आमच्यासुद्धा निदर्शनात आलेलं होतं मी स्वतः गेल्या काही दिवसापासून पोलिस स्टेशन असेल चारिक कमिशनर असेल या ठिकाणी मी स्वतः अर्ज केलेले की अशा गोष्टीला आळा बसावा हे जे श्रीलक्ष्मी आणि चव्हाण है आहेत ह्यांच्यावरती ऑलरेडी अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत हे म्हणजे हे, हे पहिल्यापासूनच सराईत गुन्हेगार यांची पार्श्व पार्श्वभूमी आहे त्यामुळे आम्ही संचालक म्हणून त्या मॅनेजमेंटच्या माध्यमातून ह्यांना त्या ठिकाणी मा शाळेमध्ये बंदी घालण्याचा प्रयत्न करतो आहे त्याचप्रमाणे ती जी शाळा आहे ती शासनाच्या ताब्यात घ्यावी जेणेकरून शासनाची समिती बसून ती शाळा सुरळीत बसावी कारण शिक्षका शिक्षकांचा रोजगाराचा प्रश्न आहे त्याचमुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य आहे ह्या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कोणत्याही प्रकारे शाळेची गैरसोय होणार नाही विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर कोणताही आघात बसणार नाही असं मी शासनाकडे मागणी करतो आहे मी स्वतः पोलीस स्टेशनकडे तक्रार केलेली आणि लवकरात लवकर त्यां त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत अशी मी मागणी करतो आहे